प्रकरणामध्ये एकूण जो काल निवडणूक अनुषंगाने गेवराई शहरामध्ये विविध राजकीय पक्षांच्या समर्थकांतर्फे जो राडा झालेला आहे त्या अनुषंगाने सरकारतर्फे काल रात्री फिर्याद देऊन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. साधारणतः जे CCTV आतापर्यंत प्रथमदर्शनी बघितलेले आहे त्यामध्ये 50 ते 55 लोकांविरुद्ध आतापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर याच्यामध्ये CCTVचं भक्कम पुराव्याच्या आधारे आणखी काल उपद्रव करणाऱ्या लोकांचा शोध सुरू आहे. तर सदर प्रकरणामध्ये सर्वात अगोदर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या <clears throat> नियमांचं उल्लंघन BNS 163, त्यानंतर 223, 189, 190, 191, 1 आणि 2, त्याच्यानंतर 115, 324 1, 352, 351 1 2 भारतीय न्याय संहितेप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदर प्रकरणात तपास सुरू असून आरोपितांविरुद्ध कडक प्रतिबंधक कारवाई करून पुढील तपास सुरू आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.